मी असं काहीच ॲनालिसिस केलेलं नाही आहे, पण वीस तारखेला जे मी पोलिंग पॅटर्न बघितलं मतदानाच्या दिवशी, एक चित्र मात्र खूप स्पष्ट आहे की मुंबईकर हे दोन तास अडीच तास रांगेत पंखे नसताना, व्यवस्था नसताना, पाणी नसताना मुंबईकर स्वतःचं मत देण्यासाठी उभे होते. आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की मुंबईकर हे मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठीच अडीच अडीच तीन तीन तास रांगेत उभे होते. आणि म्हणून मला खूप विश्वास आहे, मनात स्पष्टता आहे की मुंबईची सहापैकी सहा जागा हे महायुतीलाच लागणार, कारण मुंबईकरांनी मन बनवलं होतं की मोदीजींनाच पुन्हा पंतप्रधान करायचं आहे.
उमेदवार संजय पाटील अ, शिवसेनेचे आहेत, तसा ईशान्य मुंबईमध्ये देखील संजय पाटील हे अगोदर खासदार होते. ही लढाई कशी पाहताय?
मी संजय पाटील यांनाही शुभेच्छा देतो, पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सांगतो की मुंबईकरांचा कौल एकदम स्पष्ट आहे. महायुतीची सहापैकी सहा जागा हे सर्व उमेदवार विजयी होणार आहे.